Hi.
Good afternoon.
Good afternoon. My name is Akshara Kasang. थ थ
असं पुढे करायचं. थ थ थ.
थ थ
ओके, चला पुढे.
Good morning.
Good afternoon.
Good afternoon. My name is Swamini Raoji.
अरे तो नको घेऊ, दुसरा आहे ना, बाकीचे आहे बघ. शोध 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 शोध. ए नाही नाही, चुकला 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 चुकला. तू बघ कसा आहे तो, बघ कसा आहे, बघ कसा आहे तो, वेगळा आहे तो. शोध. हम्म. ओके. हम्म.
थ
इकडचा हात, इकडचा हात, इकडचा हात.
थ थ थ थ.
थ थ थ. सग
Hi. Good morning.
Good afternoon.
Good afternoon.
My name is.
My name is Chanchal Amol.
अरे वा, लगेच सापडलं बा चंचलला. चंचलसाठी टाळ्या वाजवा. ओके, इथं उभे राहा. असं कर, असं कर.
थ थ थ
हम्म, हम्म. परत एकदा, परत एकदा.
थ थ.
हम्म. चला पुढे. इगे. हम्म, हम्म. My name is.
My name is Guru
नाव काय तुझं? अनिरुद्ध.
Aniruddha Balasaheb.
हां,
माहिती नाही.
लहान आहे तू अजून. बोलू नका. शोध, दिसतोय का तो? नाही, तो ठ आहे. हां, ओके, टाळ्या वाजवा. हां हां, चला पुढे. चल दीदी, तो रुमाल ठेव तिथंच.
हं. तुझं नाव सांग. My name is,
My name is
काय नाव आहे तुझं?
Utkarsha Ramesh Bang.
Okay, Utkarsha. उत- बघू बरं उत्कर्षाला येतंय का? अरे वा, टाळ्या वाजवा उत्कर्षासाठी. छान. उत्कर्षा, ॲक्शन कर.
थ थ.
हां, ओके. चला पुढे चला, बोलू नका. हं, तू चल रे. हं, काय नाव आहे तुझं? चल. हां, यश. यश सागर बुचुडे का? ओके, बघ मी ओळखला. हां,
Good afternoon. My name is Yash Sagar.
Okay. हा, शाब्बास. आता आपल्याला ॲक्शन करायची. हां हां हां, शाब्बास.
थ थ थ.
चला. हं. हां, बोलायचं नाही. हाताच्या घडी, हाताची घडी नाही घातली का मग मला राग येतो बरं का. हां, Good afternoon.
Good morning. Good afternoon. Hi. Kartik Ramkrishna Sonawane. थ थ थ.
शब्बास. चला पुढे चल. हां,
My name is Sarthak Sanjay Mapchile.
बघू बरं आता सार्थकला सापडतो का थ? हा, सार्थकला थ सापडतो का बघू. बोलू नका बाकीचे. छान, सार्थक साठी टाळ्या वाजवा. अरे वा. हा, आता ए सार्थक ॲक्शन करणार.
थ थ थ.
हम्म. छान, वा वा वा. चला पुढे चल बाळा तू. ऋषिकेश चल.
लुसकेसला येतच नाही
येईल येईल, तू चल, तू चल. आपण शिकू ऋषिकेशला, तू चल. हा चल, आपण ऋषिकेशला शिकू ना. येईल ऋषिकेशला, येईल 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 ऋषिकेशला पण येईल येईल येईल. हा,
Good afternoon. My name is Mahesh Panawar.
Okay. हा, आपण मारायचं नाही त्याला. छोटा आहे ना तू, छोटा मुलांना मारायचं नसतं.
सर, त्याचं नाव
हं.
थ थ थ.
ओके, चला. हां, सांग.
Hi.
My name is Okay.
Rishi Balasaheb More.
धर ऋषी, खुर्चीवर चढ. आता ऋषी ना तुम्हाला असा दाखवणार, असं शोधायचं. कुठे दिसतं का बघ बरं. असं शोधायचं. हां, त्याला गोल केलेलं नाही पाहिजे. थांब, तो नाही, तो नाही, तो नाही, तो कुठे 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 अजून शोध बरं. कुठे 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 त्याला गोल नाही केलं. नाही, तो पण नाही, तो पण नाही. अजून शोध बरं, अजून शोध बरं, शोध शोध. हे बघ, याच्याकडे बघायचं आणि असा दुसरा शोधायचा. हा कसा काढलेला आहे तसंच शोधायचा दुसरा. शोध बरं, बघ बरं. तो त्याला गोल केलेलं आहे. दुसरा बघ, गोल केलेलं नाही असं बघ, गोल केलेलं नाही असं बघ. बघ बरं, सापडतोय का गोल केलेलं नाही असा बघ. हा, शाबास. टाळ्या वाजवा ऋषिकेशसाठी. आगा, कोण म्हणतं ऋषिकेशला येत नाही? हा बघा, त्याला आलं लगेच. हा ऋषिकेश, असं करायचं. हा, इकडचा हात, इकडचा हात, इकडचा हात.
थ थ थ थ.
थ थ थ. ऋषिकेशसाठी टाळ्या वाजवा. छान. हा, अजून कोण राहिलंय का? नाही ना? चला, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. चल ईश्वरी. ओके ओके, ईश्वरीला पण घेऊ आपण. हम्म. ईश्वरी राहिली, ईश्वरीला पण. ईश्वरी बोला.
Hi, good afternoon. Ishwari Sachin Kasar.
Okay, Sachin Kasar. Okay, Ishwari Sachin Kasar. Ishwari, आता तुला सापडेल का थ? सापडला. ईश्वरीसाठी टाळ्या. ओके, छान. ईश्वरी बेटा, छान. हा, थ अ थ अ शाबास. ईश्वरीसाठी टाळ्या वाजवा. हा, आता सगळे झाले का? आता तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. छान छान छान. ओके.